नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. ही ब्रेकिंग न्यूज आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाची असल्यामुळे या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण आपण सुरुवातीपासून शेवटपर्यंत आवश्यकच जाणून घ्या. करिता आपण महत्त्वाच्या बातमीचे स्पष्टीकरण करणार आहोत, ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करणार आहोत. चला पाहूया. केंद्रीय सरकारी व निमसरकारी कर्मचाऱ्यांना आता बसणार सर्वात मोठा फटका, आली नवीन अपडेट. या संदर्भामध्ये स्पष्टीकरण पुढील प्रमाणे पाहूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. मित्रांनो, पेन्शन धारकांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आली आहे. बातमी आहे पेन्शन धारकांसाठी जुनी पेन्शन बाबत मोठी बातमी. नेमके काय बातमीत काय आहे, या बातमीत काय माहिती दडलेली आहे ते आपण पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. पेन्शन धारकाच्या संदर्भात जुन्या पेन्शन योजनेबाबत महत्त्वपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी मित्रांनो, आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण स्पष्टीकरण. मित्रांनो, एनपीएस आणि युपीएस विरोधात आली जुनी पेन्शन योजना पुनर्संचयित करण्यासाठी रेल्वेमध्ये इंडियन एम्प्लॉईज फेडरेशन आणि फ्रंट अगेन्स्ट एनपीएस यांनी रविवारी जंतर मंतर मैदानावर दिल्ली येथे फार मोठे निदर्शने करण्यात आली. व्यासपीठावरून बोलताना रेल्वेमधील अगेन्स्ट एनपीएस चे राष्ट्रीय अध्यक्ष आणि भारतीय रेल्वे कर्मचारी महासंघाचे राष्ट्रीय कार्यकारी अधिकारी अध्यक्ष आणि जुन्या पेन्शन योजनेच्या चळवळीचे राष्ट्रीय संयुक्त सचिव कॉम्रेड अमृत सिंह म्हणाले की एक एप्रिल पासून लागू होणाऱ्या युपीएस चा पर्याय आम्ही निवडणार नाही. आम्ही जुनी पेन्शन म्हणजे जुनी पेन्शन फक्त घेऊ, ते म्हणाले. आणि एक एप्रिल रोजी संपूर्ण भारतीय रेल्वे कर्मचारी त्यांच्या कुटुंबासह यांनी देशातील सुमारे साठ लाख कर्मचाऱ्यांनी युपीएस आणि एनपीएस विरोधात काळा दिवस म्हणून साजरा करण्यात आला आहे. प्रमुख पाहुणे म्हणून बोलताना आलेले खासदार रेल्वे स्थायी समितीचे अध्यक्ष कॉम्रेड सुदाम प्रसाद म्हणाले की माननीय पंतप्रधानांच्या धोरणामुळे देशातील तरुणांच्या नोकऱ्या फिरकून गेल्या आहेत. शेतकऱ्यांच्या जमिनी बळकवण्याचे सत्र सतत सुरू आहे. या सरकारची धोरणे केवळ अदानी आणि अंबानी यासारख्या कॉर्पोरेट भांडवलदारांच्या नफ्यासाठी आखली जात आहे. आपल्या मुलांना, आपल्या भविष्यात आणि येणाऱ्या पिढींना गुलाम बनवण्याचा प्रयत्न केला जात आहे. एनपीएस आणि युपीएस हे देशाच्या खाजगीकरणाचे दुवे असल्याने या विरोधात लढण्यासाठी सर्व रेल्वे कर्मचारी एकत्र आले आहेत. त्याबद्दल ते सर्व कर्मचारी आता अभिदना अभिनंदनास पात्र आहेत. देशाचे संविधान रद्द करण्याची तयारी सुरू आहे. कामगार आणि गरिबांना देशाचे हक्क देणाऱ्या संविधानाला आम्ही कधीही संपू देणार नाही. जोपर्यंत आपल्या शरीरात जीव आहे तोपर्यंत रेल्वे कर्मचारी, विद्यार्थी, शेतकरी, कामगार, तरुण, युवक, युवती आणि देशातील सामान्य जनतेचा आवाज उठवत राहू. अशा प्रकारे जुन्या पेन्शन योजनेसाठी रेल्वे विभागाकडून आलेली ही महत्त्वपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण केले आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much for watching this video.